हॅलो.
हॅलो.
हां सर, ओम शोरूममधून बोलते. माझी गाडी मी रिपेरिंगला टाकली होती. बाईक माझी झाली का क्लिअर?
शोरूमच्या गाड्या आम्ही कशाला टाकावं नीट करायला?
नाही हो, मी शोरूमला जॉबला आहे नाही का. मी तुमच्याकडे त्या दिवशी मी रिपेरिंगला टाकली होती.
हां हां, तुम्ही बोलताय, बोला की हो मॅडम.
हां, झाली का माझी रिपेरिंग गाडी?
अहो तुमचीच आता बाई घेतली मी हाताखाली.
काय घेतली?
तुमचीच बाई हाताखाली घेतली हो आता.
बाई?
अहो त्या गाडीवर नाही का बाई पण भारी, ती तुमचीच गाडी आहे का?
हां हां हां, माझी तीच आहे. मी हां म्हणजे असंच नाव टाकलेलं मी गाडीवरती. झाली का माझी गाडी क्लिअर?
अहो मॅडम, थोडा एक प्रॉब्लेम आलाय हो.
काय?
अहो जरा थोडी अडचण आली म्हणलं गाडी नीट करताना.
असे कशी काय? एवढं तर काही काम नव्हतं माझ्या गाडीचं.
अहो काय झालंय, एक जरा नट मला कुठं बसवायचं ते कळाना झालाय बघा.
काय?
एक नट त्याचा ढिला झालाय, तो कसा बसवायचा ते मला कळाना म्हणलं.
तुम्ही फिटर बोलताय ना? माझी बाईक मी तुमच्याकडे टाकलेली रिपेरिंगवाले.
अहो महाराष्ट्रातला एक नंबरचा फिटर मीच आहे हो.
हो, मग तुम्ही असं कसं मला विचारताय प्रश्न?
मॅडम मी कायम तुम्हाला एक खरं सांगू का?
हां बोला.
माझ्याकडे सध्याला हे काय मोबाईलचं महा बॅलन्स संपलंय हो.
काय संपले?
मोबाईलचं बॅलन्स संपलंय हो, बॅलन्स.
अहो सर, मोबाईलचा बॅलन्सचा आणि गाडी रिपेरिंग करण्याचा काय संबंध?
अहो मी यूट्यूबवर बघून गाडी खोलली हो तुमची.
काय?
यूट्यूबवर बघून तुमची गाडी खोलली. महा डेटा ते काय असतं डेटा बॅलन्स फिलेन्स महा संपलंय, तेवढं तुम्ही मला थोडं 15 रुपयाचं रिचार्ज करता का हो मॅडम?
अरे तुम्ही बावळट आहेत का सर? तुम्ही रिपेरिंगवाले आहेत आणि मोबाईलमध्ये बघून माझ्या गाडीचं काय उलटं सुलटं तर नाही ना केलं?
अहो मॅडम मी आतापर्यंत यूट्यूबवर बघू बघूच गाड्या खोलतोय.
अहो पण माझी गाडी तुम्हाला यूट्यूबवरती बघून नव्हती मी खोलायला सांगितली.
अहो तुम्ही मस्त नाही सांगितली, पण आमचं कामच ते यूट्यूबवर बघायचं आणि इकडं नट खोलायची.
हां, मग आता झालं आहे का माझ्या गाडीचं काम?
काम थोड्यासाठी राहिले. एक निळा निळा नट आहे बघा, तो कुठं बसवायचं ते कळा नाही मला. म्हणून तुम्हाला काय म्हणतोय, मला 15 रुपयाचं 1 GBचं रिचार्ज करा, ते व्हिडिओ बघतो आणि तुमची गाडी नीट केल्यावर तुम्हाला फोन लावतो मॅडम मी.
मी नेट पॅक मारू तुम्हाला?
मारा की हो मॅडम, लय उपकार होतील हो तुम्हाला, लग्न झाल्यावर जुळे पोरं होतील.
अहो ऐका ऐका ऐका, तुम्ही असं काय बोलायला लागलाय? यूट्यूबवरती बघून कुठं गाड्या नीट होतात का? पागल, तुम्ही फिटर कसली आहेत? मला अगोदर बोलायचं ना मी यूट्यूबवरती पाहून गाड्या रिपेरिंग करतो म्हणून.
तुम्ही माझ्या दुकानावरचं नाव नाही का वाचलं?
अहो पण तुमच्या दुकानावरती मला उशीर झाला होता, पावसाचं वातावरण होतं, मला घरी जायची खूप घाई होती, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे गाडी टाकली.
हां. अहो
आणि ही काय पद्धत आहे तुमची?
अहो मॅडम, ह्या दुकानाचं नावच आहे यूट्यूब देकिंग फिटर.
अहो तुम्ही असले कसले फिटर आहेत? मला अगोदर बोलायचं ना. तुम्ही असे लोकांना फसवता का?
अहो मॅडम, यूट्यूब देकिंग फिटर आहे मी. यूट्यूबवर बघूनच मी गाड्या खोलतोय हो.
हा ना, मग मारा ना तुम्ही 50चा मारा, नाही तर 15चा नेट पॅक मारा आणि द्या ना माझी गाडी लवकर रिपेरिंग करून.
अहो अहो मॅडम, माझं कसं झालंय मॅडम, खिशात नाही रुपया आणि मला बाजीराव म्हणा, असं झालंय बघा माझं.
किती 8 दिवस झालं मी वाट पाहते. अहो मग तुम्ही फिटर कोणते आहेत? एवढं मोठा गाळा उघडून बसलेले आहात लोक फसवायला का?
अहो मॅडम, लोक काय करायले तो खिशात पैसे द्या ना, तो असे नगदी फोन पेला पैसे मारतात आणि माझं जे आहे ना माझं अकाउंट ते माझ्या बायकोच्या नावावर आहे.
हां, मग बायकोच्या नावावरती आहे तर मग तुमच्या बायकोला बोला ना की 15चा नेटपॅक मार म्हणून आणि माझं ते नट बसवून द्या आज.
अहो माझ्या बायकोला ऐका ना.
आज काही करा, कोणत्याही परिस्थितीत मला आज 5 वाजेपर्यंत गाडी नीट करून द्या, ओके?
अहो ऐका ना, माझ्या बायकोला माहित ना हो, मी युट्यूबवर बघून गाड्या खोलतोय म्हणून तुम्हाला म्हणतोय गपचिप मला 15चा रिचार्ज मारा आणि तुम्ही काय करा, एक घंट्यानं या तुमची गाडी घेऊन जा.
अहो सर तुम्ही काय बोलताय तुम्हाला समजतंय का? मी कसं तुम्हाला नेटपॅक मारणार? माझा काय संबंध?
मग मॅडम तुमची मला नाही वाटत गाडी लवकर नीट होईल बघा.
असं कसं एक नट राहिलाय ना बसवायचा?
मग त्यामुळेच म्हणतोय ना, युट्यूब देकिंग फिटर आहे हो मॅडम मी.
मग हो ना, ओके समजलं मला, समजलं, ओके.
मला युट्यूबवर बघितल्याशिवाय नट बी लावता येत नाही.
जास्त बोलायची गरज नाही आहे, पण मी काय बोलते तुम्हाला, रिपेरिंगचे काय पैसे झाले असतील ते मी तुम्हाला ऑनलाईन करते, पण माझं ती गाडी तर क्लिअर करा ना. आणि तुमची ही काय पद्धत, बॅलन्स मारा. जर समजा तुम्हाला दिवसभरात तुमच्या 1.5 किंवा 3 GBवरती एखादी गाडी नीट नाही झाली तर तुम्ही कस्टमरकडून तुम्ही बॅलन्स मारून घेता का? ही कोणती पद्धत आहे लोक लुटण्याची?
अहो मॅडम, हा पॅटर्नच तसला आहे हो, म्हणून तर माझं नाव पडलंय युट्यूब देकिंग फिटर.
हा कसला पॅटर्न? अहो कुत्रं तरी तुमच्या त्या गाळ्यामध्ये येईल का हो? मला तरी वाटतच होतं.
कुत्रं नाही हो आहे मॅडम, ऐका ना,
हां ऐका ना, मला डाऊट तरी येतच होता, हा शोरूमवाला का ती फिटर काही व्यवस्थित वाटत नाही आहे.
ऐका ना मॅडम, माझ्याकडे कुत्रे येत नाही, तुमच्यासारखेच माणसं येते तो गाड्या नीट करायला.
हां हां का? ओके, मग तुम्ही आमच्या सारख्या अशा लोकांना फसवता का?
नाही मॅडम, फक्त म्हणतोय हो, 15 रुपयाचं 1 GBचं पॅक मारा हो मॅडम, लय उपकार होतील हो.
हां, अहो तुम्ही काय बोलताय? मला यायचं नव्हतं, मला तुमची ते तुम्हाला पाहूनच मला कसं तरी गलिच्छासारखं वाटत होतं. पण माझा फ्रेंड काय बोलला, माझा फ्रेंड बोलला की तो फिटर छान आहे आणि चांगली गाडी रिपेरिंग करतो.
अहो मॅडम,
तसं तर माझ्या गाडीचं जास्त काही काम नव्हतं, थोडंसं गासत होतं माझ्या गाडीला म्हणून मी तुमच्याकडे टाकले. आणि हे कोणती तुम्ही त्याला 8 दिवस लावले, माझ्या गाडीचं काहीच काम नव्हतं आणि 15चा नेटपॅक मारा म्हणजे ओके, हे कोणती पद्धत आहे तुमची?
बरं मॅडम जाऊ द्या, तुम्हाला नसलं टाकायचं ते एक काम करा, माझ्या मित्राला टाकायला लावतो मी. तुम्ही काय करा, उद्या या आणि गाडी घेऊन जा.
नाही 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 नाही, तुम्ही आता माझ्या गाडीला ना काहीच करू नका, कुठला नट कुठे बसवू नका, काही नका, मी दुसरा फिटर आणून नीट करून नेते.
अहो मॅडम, सगळं नीट करून देतो मी बघून युट्यूबवरती.
नको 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 नको. अहो समजलं तुमचं नीट करायचं. 8 दिवस झाले माझी गाडी तुम्ही ठेवताय, मला गाडी लागते, मला गाडी हवी आहे, मी शोरूमला जॉबला आहे.
अहो मॅडम ऐका ना, ऐका ना मॅडम, आता सगळी गाडी अशी खुलून ठेवली मी, एक ना एक पाटा खाल्लाय त्याचा.
हां, मग तशीच राहू द्या, मी दुसऱ्या फिटरला घेऊन येते. जे मी मागच्या एका मंथमध्ये मी गाडी नीट करेल.
मॅडम ऐका.
ऐकून घ्या, ऐकून घ्या सर, तुम्ही एक तर तुमची बोलण्याची भाषा काय आणि तुम्ही बोलताय काय? ही कोणता मी पहिल्यांदा फिटर पाहिला. एवढ्या वेळेस माझ्या गाडीला प्रॉब्लेम आला पण असा कोणता फिटर बोलला नाही. 1 ते 2 दिवसातले ते 3 दिवसामध्ये माझी गाडी क्लिअर होत होती. 8 दिवसापासून मी तुमची वाट पाहते कॉलची, म्हणून मी आज तुम्हाला कॉल केला तर काय युट्यूबवरती बघतो. ही कोणती पद्धत आहे हो तुमची? कोणते फिटर आहेत तुम्ही?
अहो मॅडम, तुमचं सगळं खरं आहे, पण आता जर तुम्ही दुसरा फिटर आणला ना तर त्याला सुद्धा ती गाडी नीट करता येत नाही, असला फिटर आहे मी.
हां हां, तुम्ही कसा पण फिटर असू द्या, मला बाकी त्याच्याशी सांगू नका. माझी गाडी तरी व्यवस्थित क्लिअर करून द्या, नाही तर तुम्ही कोणतं काही करू नका. नाही तर माझी आहे गाडी ती उलटं मागचं चाक पुढं लावचाल आणि पुढचं चाक मागं लागू चाल, नाही तर शीट पुढं करचाल आणि तोंड मागं घेत चाल. त्याच्यामुळे तुम्ही काहीच माझ्या गाडीला डोकं चालवू नका. मी उद्या दुसरा नवीन फिटर घेऊन येते. आणि हो, जेवढी तुम्ही गाडी खोलली ना त्याचा एकही रुपया तुम्हाला भेटणार नाही. ओके?
अहो मॅडम, मग असं कसं काय पोत्यात घालून नेता का तुमची गाडी पार्ट पार्ट?
पोतेत नाही, मी तुमच्या तिथं आणते ना, त्यात तुमच्या गाळ्यामध्ये माझ्या फिटरला घेऊन येते. मी पाठीमागच्या मंथमध्ये माझी गाडी रिपेअरिंग केली होती ना, तो फिटर खूप छान आहे, त्याच्याकडे घेते. का तर मला मूर्ख माझ्या फ्रेंडने सांगितलं की तो फिटर चांगला आहे, एवढा पागल आहे म्हणून वाटलं नव्हतं.
अहो लोक ऐका ना, लोक असंच काही काही फिटर आणते तो त्याचं सुद्धा माझ्यासमोर आल्यावर डोकं चालत नाही मॅडम, कारण मी यूट्यूब देकिंग फिटर आहे हो.
अहो असं ना, मग तुम्ही जो कोणता जी व्हिडिओ पाहिलाय ना खोलताना, तो व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवला आहे का?
सेव्ह नाही केला मॅडम, मी डायरेक्ट ऑनलाईन बघत असतो, जे आवडेल ते बघायचं आणि खोलीत बसायचं.
अहो तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघून जर गाडी खोलत असाल तर तुमचा दिमाग काय काम करतोय?
दिमाग मॅडम, दिमागाचं मी दिमाग लावीतच नाही. फक्त काय करतो, जेवढा आपल्याकडे डेटा आहे त्याचा फक्त यूट्यूबवर व्हिडिओ बघायचा आणि तशी गाडी आपली खोलायची.
नाही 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 नाही, तुमची पद्धत फक्त लोक लुटण्याची आहे, गाड्या नीट करायची नाही आहे.
अहो मॅडम,
मी तुमच्यावरती रिॲक्शन घेऊ शकते. ओके?
अहो मॅडम, मी आतापर्यंत 1000 गाड्या नीट केल्यात.
अहो पण तुम्ही 1000 लोकांना पण वेड्यात काढलं ना, तसं मला नका काढू.
नाही मॅडम, आजच माझं नेट पॅक संपले हो, म्हणून म्हणाले तुम्हाला 15चं मारा ना.
ओके ओके, नो प्रॉब्लेम. माझ्या गाडीला काहीसुद्धा करू नका. मी उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत माझा फिटर तुमच्याकडे घेऊन येते आणि माझी गाडी क्लिअर करून नेते. ओके?
बघावा तुमच्या मनावर मॅडम आता.
ठेवा.
हो.
ओके, ठेवा, काहीच करू नका.